हद्दवाढ भागातील विजापूर रोडवरील जुळे सोलापूर परिसरात कार्यरत असणारे महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या वतीने सोलापूरकरांच्या सेवेत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेचा शुभारंभ ब्लड बँकेचे संस्थापक तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांच्या हस्ते ॲम्ब्युलन्स गाडीची पूजा आणि नारळ फोडून करण्यात आला. यावेळी माजी मुख्य औषध निर्माण अधिकारी MS Mundewadikar, Mandrup ग्रामीण रुग्णालयाचे कार्यालयीन अधीक्षक माणिक कदम, ब्लड बँकेचे विद्यमान अध्यक्ष वैभव राऊत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष बापू पाटील, बंजारा समाजाचे युवा उद्योजक अशोक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. रक्तदान हे श्रेष्ठदान हे ब्रीदवाक्य घेऊन वैद्यकीय क्षेत्रात महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेची सोलापूरकरांच्या आरोग्य सेवेत गेल्या 2 वर्षांपासून कार्यरत आहेत. दरवर्षी बँकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. ग्रामीण व शहरातील गरजू रुग्णाला अत्यंत माफक दरात ॲम्ब्युलन्स सेवा रुजू करत आहे. याचा लाभ घ्यावा असे माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी आवाहन केले. याप्रसंगी ब्लड बँकेचे संचालक नागार्जुन जिंकले, सोमनाथ बिराजदार, विशाल कोळी, शिवा तुप्पट, टेक्निकल सुपरवायझर अश्विनी मनसावाले, जनसंपर्क अधिकारी रोहित बगले, नागेश पाटील आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.